नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण गणपतीपुळे या ठिकाणी आहोत गणरायांचं दर्शन या ठिकाणी घेणार आहोत.
आणि
चला तर आपण दर्शनासाठी पुढे जाऊया.
गणरायाच्या दर्शनासाठी रांगेत उभे असलेले भाविक इथे आपल्याला पाहायला मिळतात. मंदिराचे हे मुख्य प्रवेशद्वार, इथूनच मंदिरात आपल्याला जाऊन गणरायाचं दर्शन घ्यायचे आहे.
गणरायांचं दर्शन भक्तिभावाने घेतल्यानंतर बाहेर पडलोय. आता या मंदिराच्या बाहेर समोरच्या अंगणामध्ये आहे, चौथऱ्याच्या परिसरामध्ये आम्ही आहोत. या ठिकाणी भक्तिभावाने दर्शन घेणारे हे भाविक. हा ग गणरायाच्या मंदिराचा समोरचा भाग. सुंदर अशा पद्धतीने गणरायाचा कळश, त्याचं दर्शन आपल्याला होत आहे छान अशा पद्धतीने. इथे आल्यानंतर भक्ताच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत गणरायाच्या दर्शनाने पूर्ण होतात अशी आख्यायिका आहे आणि म्हणून भक्त निस्वार्थपणे गणरायाच्या चरणी लीन होतात. समोर अथांग असा समुद्र आपल्याला अगदी फेसाळत लाटा उधळताना दिसतोय. जणू काही गणरायांचा अभिषेक या ठिकाणी केला जातोय.
दर्शन झाल्यानंतर खरेदीसाठी जवळच असणाऱ्या प्रमुख बाजारपेठेकडे आपण आता जातोय.
गणपतीपुळे या ठिकाणी ही प्रमुख बाजारपेठ. इथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या कलाकुसरीच्या वस्तू अगदी खरेदी करता येतात. तुम्हाला जर ड्राय फ्रूट खरेदी जर करायचे असतील तर इथे छान असं एक मोठं दुकान भरलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि इथे शॉपिंग अर्थात खरेदी विद्यार्थ्यांची चालू आहे. वेगवेगळ्या प्रकारचे सिरप आपल्याला या दुकानात पाहायला मिळत आहेत. मॅडम, काय घेता हो तुम्ही?
पान गुलकंद आहे.
पान गुलकंद खरेदी केलेलं मॅडमने. छान प्रकारचे चॉकलेट्स, अगदी वेगवेगळ्या प्रकारचे लोणच्यांचे प्रकार सुद्धा इथे उपलब्ध करून दिलेले आहेत. हवे असल्यास नक्कीच या दुकानाला भेट द्या. वेगवेगळ्या प्रकारचे दुकानांमध्ये ठेवलेले हे प्लास्टिक खेळणे असतील, कटलरी, वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू पाहायला मिळत आहेत आणि खरेदीदारांची संख्या पण मोठी इथे आपल्याला पाहायला मिळते. हे पहा, मोठ्या भक्तिभावाने दर्शन घेऊन झाल्यानंतर हा प्रसादाचा लाभ आपल्याला मिळतो.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि व्हिडिओविषयी कमेंटही टाका. तसेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गणराय.